नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपला जो कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये बागायतदार बंधूंनो, आपण रिकट घेतोय, रिकट घेतल्यानंतर बाग वर नेतोय, तिची ओलांडे तयार करतोय किंवा जुन्या बागा आहेत त्या जुन्या बागा आपण रिकव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, तिथेही बेस कटिंग घेतोय आणि बेस कटिंग घेऊन आपण पुन्हा त्या बागावर ओलांडे आणि काडी तयार करण्याचा प्रयत्न करतोय. ह्या दरम्यानच्या काळात बागेत काय काम करावं, बागा तातडीनं कशा वर न्याव्यात, तिची खोडं जाड कशी करावी, ओलांड्यावर काड्या चांगल्या पद्धतीने कशा सोडून घ्याव्यात, ओलांड्यावर सबकेन सुद्धा चांगल्या पद्धतीने कसं करावं, त्या काड्यांच्या पक्वता, त्यात सूक्ष्मगड निर्मिती कशी करून घ्यावी, या सगळ्या गोष्टीवर मी आपणाशी संवाद वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्हिडिओमधून साधण्याचा प्रयत्न करणार आहे. आजपर्यंत आपण रिकट किंवा नवीन बाग ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न नाही केला. बऱ्याच बागायतदारांनी सूचना मांडली की बेस कटिंग असलेल्या बागायतदारांच्या बाबतीत सुद्धा थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्न करा. अत्यंत साधे आणि छोटी ट्रिक नवीन बागायतदारांसाठी मी अशी देतो की बागेचं तुम्ही बेस कटिंग घेतलं असेल, बाग वर चाललेली असेल तर त्या वर चाललेल्या किंवा ओलांडे होत असलेल्या बागायतदारांनी दोन ओलांड्याच्या मध्ये किमान दोन डोळ्यांच्या मध्ये किमान सहा इंच अंतर पडलं पाहिजे, किमान सहा इंचाचा पेरा पडत गेला पाहिजे, तर ती बाग आपली चांगली चालली आणि शेंडा असा वाकडा पाहिजे. मग असा शेंडा चांगला चालायसाठी आपलं मुळी व्यवस्थापन अत्यंत चांगलं पाहिजे. त्यासाठी मल्चिंग पाहिजे, पाणी चांगलं दिलं गेलेलं असलं पाहिजे, पाण्याची प्रत चांगली पाहिजे. त्याचवेळी एक मी तुम्हाला गोष्ट सांगतो की अशा बागायतदारांनी जे ओलांडे तयार होईपर्यंत पळवायचं आहे, ओलांडे तयार एकदा झाले की मग मात्र बागेला ही जी मी आता सांगतो ते द्यायचं नाही आहे, कारण काडी पळवायची नाही. काडीत आपल्याला थांबारे आणि चलारे, स्टॉप अँड गो ही पद्धत वापरायची. बेस कटिंग घेऊन ओलांडे तयार होईपर्यंत किमान तीन ते चार वेळा एक दिवसाआड झिंक सल्फेट तीन किलो, मॅग्नेशियम तीन किलो आणि युरिया तीन किलो. अजून एकदा सांगतो, झिंक सल्फेट तीन किलो, मॅग्नेशियम तीन किलो आणि युरिया तीन किलो हा एक दिवसाआड तीन वेळा.
हा एक दिवसाआड तीन वेळा इतर खतांच्या मात्रा ज्या द्यायच्या तुम्हाला पांढरे परीक्षण अहवालानुसार आले त्या ह्या त्या खताच्या मात्रेचा आणि हा जो आपण बाग पळवण्यासाठीचा दिलेल्या खताच्या मात्रेचा काही संबंध ठेवायचा नाही. हे जे आपण तीन डोस देतोय, एकरी तीन किलो झिंक, तीन किलो मॅग्नेशियम, तीन किलो युरिया, हा जो नऊ किलोचा नऊ त्रिक सत्तावीस सत्तावीस किलोचा जो डोस देतोय आपण तो एक्स्ट्रा बोनस म्हणून बागेला देतो. लक्षात आलं? मग अशी बाग तुम्हाला दोन पेऱ्यातलं किमान सहा ते आठ इंच अंतर टाकून पळालेली दिसेल. बाग बेस कटिंग घेतल्यानंतर एकविसाव्या दिवशी टॉपिंग व्हायला पाहिजे, म्हणजे तारेपर्यंत शेंडा तो जायला पाहिजे. तिथून पुढं त्या शेंडाला पुन्हा त्यावेळेस टॉपिंग घेतलेला असेल तर खाली जर असा डोस एक दिवसात तीन वेळा दिला असेल त्याचं ओलांड्यात रूपांतर सुद्धा जलद गतीने होतं. म्हणजे दोन पेऱ्यातलं अंतर बागेच्या अशासाठी वाढवायचे की पुढे जाऊन ज्यावेळी आपण ऑक्टोबर छाटणी घेतो, मालाची छाटणी घेतो, खड छाटणी घेतो, अशा वेळी जे आपण काडी नियोजन खड खडक छाटणीचं करणार आहे त्यात आपला पंजा बसेल इतकं दोन काड्यात अंतर राहील. म्हणजे व्ही आकाराच्या काड्या आपण ठेवत नाहीये. अशा वेळी त्याचा आपल्याला दोन पेऱ्याचं अंतर वाढलेल्याचा फायदा होऊन जाईल. त्याच दरम्यानच्या काळात बागायतदार बंधूंनो पांदेट परीक्षण करून घ्या. पांदेट परीक्षण केल्यानंतर आपल्याला ज्या गोष्टी कमी जास्त वाटत आहेत त्या कमी जास्त गोष्टी आपल्याला देता येतील. पण झिंक, मॅग्नेशियम, युरिया तीन प्लस तीन प्लस तीन नऊ त्रिक सत्तावीस एक दिवसात तीन वेळा हा जो फॉर्म्युला तो नेमकेपणाने वापरायचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, हा जो संवाद कसा वाटला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करा. जरूर जरूर लाईक करा. धन्यवाद.